या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुंबई उच्च न्यायालय पदासाठी महत्त्वपूर्ण प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सात बघत आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये आज आपण एकूण पन्नास प्रश्न बघणार आहोत. हे पन्नास प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत, त्यामुळे हे प्रश्न तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. चला तर सुरुवात करूया आज आपल्या प्रश्नांना. बघा, प्रश्न क्रमांक पहिला तुमच्यासमोर आलेला आहे, तर या प्रश्नाची उत्तरे तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. बघा, सध्या महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हा व सत्र न्यायालय आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय सी, छत्तीस. तर सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस सत्र न्यायालय आहेत, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रातील सर्वोच्च न्यायालयीन संस्था कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय बी, मुंबई उच्च न्यायालय ही महाराष्ट्रातील सर्वोच्च न्यायालयीन संस्था आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, जिल्हा स्तरावरील दिवाणी प्रकरणासाठी सर्वात वरिष्ठ न्यायालय कोणते असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, जिल्हा न्यायालय. जिल्हा न्यायालय हे जिल्हा स्तरावरील दिवाणी प्रकरणासाठी सर्वात वरिष्ठ न्यायालय असते. प्रश्न चार, फौजदारी गुन्ह्याच्या सुनावणीसाठी जिल्हा स्तरावर कोणते न्यायालय असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय ए, सत्र न्यायालय. तर फौजदारी गुन्ह्याच्या सुनावणीसाठी सत्र न्यायालय हे जिल्हा स्तरावर न्यायालय असते. प्रश्न पाच, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी, राज्यपाल. तर जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार हा राज्यपालांना असतो. प्रश्न क्रमांक सहा, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम जिल्हा न्यायाधीशांच्या नेमणुकीशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, कलम दोनशे तेहतीस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी, दोनशे तेहतीस हे जिल्हा न्यायाधीशांच्या नेमणुकीशी संबंधित असते. प्रश्न क्रमांक सात, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात जिल्हा व सत्र न्यायालयाची तरतूद करण्यात आली आहे? तर प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, भाग सहामध्ये सत्र न्यायालयाची व जिल्हा याची तरतूद करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक आठ, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक नऊ, भारतात कार्यक्षेत्राच्या बाबतीत सर्वात मोठे उच्च न्यायालय कोणते आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय डी, गुवाहाटी उच्च न्यायालय हे भारताच्या कार्यक्षेत्राच्या बाबतीत सर्वात मोठे उच्च न्यायालय आहेत. लक्षात असल्या महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? हा करंट अफेअरवर आधारित प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, राजीव कुमार. राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. प्रश्न अकरा, मुख्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय डी, राष्ट्रपती. तर मुख्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक राष्ट्रपती करत असतात किंवा राष्ट्रपतींना अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रातील अस्पृश्यता निवारण चळवळीचे आद्य प्रवर्तक कोणास मानले जाते? तर प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ए, गोपाळबाबा वलंगकर यांना अस्पृश्यता निवारण चळवळीचे आद्य प्रवर्तक असे मानले जाते. प्रश्न तेरा, ज्योतिराव फुले यांना महात्मा ही पदवी कोणी प्रदान केली? तर प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय डी, रावबहादूर वड्डेदार आणि मुंबईची जनता यांनी ज्योतिराव फुले यांना महात्मा ही पदवी बहाल केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, अभिनव भारत या गुप्त क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय बी, विनायक दामोदर सावरकर यांनी अभिनव भारत या गुप्त कार्यकारी संघटनेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील सशस्त्र क्रांतिकारी चळवळीचे आद्य क्रांतिकारक कोणास म्हटले जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, वासुदेव बळवंत फडके यांना सशस्त्र क्रांतिकारी चळवळीचे आद्य क्रांतिकारक असे सुद्धा म्हटले जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, लाला लजपतराय यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर योग्य उत्तर पर्याय ए, पंजाब केसरी. लाला लजपतराय यांना पंजाब केसरी या टोपण नावाने सुद्धा ओळखण्यात येते. प्रश्न क्रमांक सतरा, सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही उपाधी कोणत्या सत्याग्रहाच्या यशामुळे मिळाली आहे?
तर प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय डी, बारडोली सत्याग्रह. या सत्याग्रहाच्या यशामुळे सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी मिळालेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी खालीलपैकी कोणती संस्था स्थापन केली आहे? तर योग्य उत्तर पर्याय सी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती. तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन केलेली होती. प्रश्न क्रमांक एकोणावीस, The Descent of Man The Descent of Man हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, चार्ल्स डार्विन यांनी the descent of man हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणी भारतात बलाढ्य साम्राज्य निर्माण केले नाहीत? प्रश्न काय नीट बघा. तर भारतात बलाढ्य साम्राज्य निर्माण केले नाही तर चंद्रगुप्त मौर्य यांनी बलाढ्य साम्राज्य निर्माण केलेले आहेत. सम्राट अशोक यांनी बलाढ्य साम्राज्य निर्माण केले आहे. कनिष्क यांनी सुद्धा बलाढ्य साम्राज्य निर्माण केलेले आहेत. परंतु पर्याय डी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार वासुदेव बळवंत फडके यांनी बलाढ्य साम्राज्य निर्माण केले नाही. त्यामुळे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय डी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमिनीचे मालक बनले आणि थेट सरकारला शेतसारा भरू लागले? तर प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, रयतवारी पद्धतीने शेतकरी आपल्या जमिनीचे मालक बनले आणि सरकारला शेतसारा भरू लागले. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न बावीस, The Economic History of India हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, रमेशचंद्र दत्त यांनी The Economic History of India हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न तेवीस, महाराष्ट्रात रोजगार हमी योजनेचे जनक कोणास म्हणतात? तर योग्य उत्तर पर्याय D, Vitthal Sakharam Page, V S Page यांना महाराष्ट्र रोजगार हमी योजनेचे जनक असे सुद्धा म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रात रोजगार हमी योजना अधिकृतपणे कोणत्या वर्षापासून सुरू झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजना ही अधिकृतपणे सुरू झालेली आहे. प्रश्न पंचवीस, खालीलपैकी कोणाला आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, राजा राममोहन राय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखले जाते.
प्रश्न सव्वीस, पानिपत ही प्रसिद्ध ऐतिहासिक कादंबरी कोणी लिहिली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी विश्वास पाटील यांनी पानिपत ही प्रसिद्ध ऐतिहासिक कादंबरी लिहिलेली आहेत. सत्तावीस, कलकत्ता सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय डी सर एलिजा इम्पे हे कलकत्ता सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. पुढील प्रश्न प्रश्न अठ्ठावीस, भारताचा भौगोलिक मध्यबिंदू म्हणजे झिरो माईल कोणत्या शहरात आहे? भूगोलवर आधारित प्रश्न आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी नागपूर. तर भारताचा म भौगोलिक मध्यबिंदू हा नागपूर शहरामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस, झिरो माईल हे ठिकाण नागपूरमध्ये कोणत्या ऐतिहासिक वास्तूजवळ आहेत? तर योग्य उत्तर पर्याय डी सीताबर्डी किल्ला. या किल्ल्याच्या वास्तूजवळ किंवा या वास्तूजवळ झिरो मैल हे ठिकाण नागपूरमध्ये आहेत. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तीस, लावणी हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे वैशिष्ट्य आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्व विद्यार्थी मित्रांना यायलाच हवे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी महाराष्ट्र. तर लावणी हे लोकनृत्य महाराष्ट्राचे आहेत. प्रश्न क्रमांक एकतीस, बिहू हे प्रसिद्ध लोकनृत्य भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर बिहू हे लोकनृत्य आसाम राज्याशी संबंधित आहेत. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न बत्तीस, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याबरोबर आहेत? तर योग्य उत्तर पर्याय सी मध्य प्रदेश. तर महाराष्ट्राची सर्वात लांब सीमा ही मध्य प्रदेश या राज्याला आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्रातील कोणत्या नदीचे खोरे संताची भूमी म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी गोदावरी नदीचे खोरे. या नदीच्या खोऱ्यांना संताची भूमीसुद्धा ओळखले जाते. प्रश्न चौतीस, महाराष्ट्रात हिंदवी स्वराज्याची स्थापना कोणी केली? महत्त्वाचा प्रश्न आहे, हेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा येतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, पोलिसांनी चोर पकडला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर हा प्रश्न व्याकरण संदर्भात आहे, तर व्याकरणसुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी कर्मणी प्रयोग. तर पोलिसांनी चोर पकडला, चोर पकडला या वाक्यातील प्रयोग कोणता? कर्मणी प्रयोग. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न छत्तीस, तो आंबा खातो या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? प्रयोगवर आधारित आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, कर्तरी प्रयोग. तो आंबा खातो, खातो तर कर्तरी प्रयोग. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सदोतीस, महाराष्ट्र राज्यात एकूण किती कटक मंडळे आहेत? कटक मंडळे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, नऊ कटक मंडळे. आपल्या महाराष्ट्र राज्यात नऊ कटक मंडळे आहेत. प्रश्न क्रमांक अडतीस, बनगरवाडी या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय ए, व्यंकटेश माडगुळकर. व्यंकटेश माडगुळकर हे बनगरवाडी या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, अर्धांगिनी हा शब्द कोणासाठी वापरला जातो? तर प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय सी, पत्नी. तर अर्धांगिनी हा शब्द पत्नीसाठी वापरण्यात येतो. प्रश्न क्रमांक चाळीस, जागतिक व्यापार संघटनेचे म्हणजेच डब्ल्यू टी ओ मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय बी, जिनेवा. तर जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय खालील जिनेवा येथे आहेत. प्रश्न एक्केचाळीस, अजंठा येथील चित्रांचा मुख्य विषय खालीलपैकी कोणता आहे? तर अजिंठा येथील चित्रांचा मुख्य विषय हा जातक कथाचा आहे. जातक कथा यावर आधारित आहे. तर पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न बेचाळीस, कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, सातारा. तर कोयना जलविद्युत प्रकल्प हा सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, विदर्भातील कोणत्या जिल्ह्यात हातमाग कापसाचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ए, नागपूर आणि भंडारा या दोन जिल्ह्यामध्ये हातमाग कापसाचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होत असते. प्रश्न चौवेचाळीस, पैठणी या प्रसिद्ध साडीचे उत्पादन केंद्र महाराष्ट्रात कोठे आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय डी, पैठण या ठिकाणी पैठणी साडीचे उत्पादन केंद्र आहेत. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, Doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिलेले प्रसिद्ध आत्मचरित्र कोणते आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ए, Agnipankh. Doctor A P J Abdul Kalam यांनी अग्निपंख हे आत्मचरित्र लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे?
तर योग्य उत्तर होणार पेट्रोलियम. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. तर मुंबई हाय हे नाव पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, जगातील एकमेव तरंगणारे राष्ट्रीय उद्यान कोणत्या सरोवरात आहेत? तर जगातील एकमेव तरंगणारे राष्ट्रीय उद्यान हे लोकटक सरोवरमध्ये स्थित आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय सी. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, रबराच्या झाडापासून जो पांढरा चिकट रस मिळतो त्याला काय म्हणतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय ए लॅक्टेक्स. लॅक्टेक्स असे म्हणतात. जो रबराच्या झाडापासून पांढरा चिकट रस असतो त्यांना काय म्हणतात? तर लॅक्टेक्स असे सुद्धा म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पेंच राष्ट्रीय उद्यानाचे नाव कोणत्या नदीवरून ठेवण्यात आले आहे? तर या प्रश्नातच आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय बी पेंच. पेंच या नदीवरून पेंच राष्ट्रीय उद्यानाचे नाव ठेवण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, राधानगरी धरण कोणत्या प्रकारच्या विजेसाठी प्रसिद्ध आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी जलविद्युत. राधानगरी धरण हे जलविद्युत प्रकारच्या विजेसाठी प्रसिद्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे बघितले आपण आज पन्नास प्रश्न. हे पन्नास प्रश्न तुम्हाला नक्की कसे वाटले ते आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला प्रश्न आवडले असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करू शकता आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर हा प्रश्न तुमच्यासाठी आहेत. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचे आहेत. तर बघा, तुमच्यासाठी प्रश्न, कोणत्या भाषेला भारतात सर्वप्रथम अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे? त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करून द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या प्रश्नाची उत्तरे तुम्ही इथे बघत आहे. तर या प्रश्नाची पी डी एफ तुम्हाला कुठे मिळणार आहे? तर सरकारी स्पर्धा या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे आणि या चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत. तुम्ही या चॅनलला जॉईन करून घेऊ शकता. अशाच प्रश्नासाठी चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.